सर्वांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हाऊसिंग सोसायटी, येरवडा, पुणे या इथं या सोसायटीची मुहूर्तमेढ ही 1948 साली झाली आहे. तसंच 1950 साली या सोसायटीचं रजिस्ट्रेशन महाराष्ट्र शासनामध्ये झालं होतं. या सोसायटीची पायाभरणी करत असताना माननीय भाऊराव पाटील, कर्मवीर भाऊराव पाटलांनी याची मुहूर्तमेढ भूमिपूजन केलं होतं. आणि या सोसायटीच्या जे सभासद आहेत हे सर्वजण ॲम्युनिशन फॅक्टरी खडकी या येथील हे कर्मचारी होते. यांना सर्वांना एकत्रित घेऊन या संस्थेचे जे प्रमुख चीफ प्रमोटर होते हे माननीय M. A. Jadhav साहेब होते. या सर्व त्यांनी सगळ्यांना एकत्र घेऊन ही सोसायटी स्थापन केली. या सोसायटीचे जे सभासद आहेत ते 219 सभासद आहेत. अशा 219 सभासदांना घेऊन ही मागासवर्गीय गृहनिर्माण संस्था ही त्यावेळेसची या भागातली तसंच महाराष्ट्रामधली सर्वात मोठी गृहनिर्माण संस्था ही त्यांनी स्थापन केली. आणि मागासवर्गीय ते जे सर्व कर्मचारी होते, ज्यांना पुण्यामध्ये कुठेही स्वतःचं घर त्या वेळेस अस्तित्वात नव्हतं, त्या लोकांसाठी ही गृहनिर्माण संस्था निर्माण झाली. या घरामध्ये त्यावेळेसचे 1965 साली ज्यावेळेस याचा त्यांना पजेशन दिलं गेलं, त्यावेळेस या घरामध्ये एक बंगलेवजा त्याची निर्मिती झाली होती. यामध्ये त्यावेळेसचे म्हणजे 1965 साली जर बघितलं आपण तर शहरांमध्ये त्यावेळेसही जे आपल्याला टॉयलेटसाठी जावं लागत होतं त्यावेळेस ते सार्वजनिक होतं, परंतु या घरांमध्ये मात्र त्यावेळेस टॉयलेट हे स्वच्छतागृह हे त्यांनी त्या घरामध्येच असल्यामुळं हे त्यावेळेसचं एक अद्ययावत असं घर त्यावेळेस त्यांनी आम्हाला निर्माण करून दिलं होतं. या सोसायटीच्या पूर्ण का म्हणजे कन्स्ट्रक्शन, त्याच्यानंतर बाकीच्या पुढच्या ज्या सांस्कृतिक भवन आम्ही निर्माण केलं, तसंच त्या बहुउद्देशीय जे हॉल आम्ही बांधला त्यासाठी मुख्यमंत्री माननीय यशवंतराव चव्हाण त्यावेळेस आले होते, त्यानंतर विलासरावजी देशमुख आले होते, सुशील कुमार शिंदेजी आले होते, तसंच वसंतदादा पाटील या मान्यवरांनी त्यावेळेस या संस्थेला या जे काही इमारती आम्ही आत्ता बांधलेल्या आहेत यासाठी ते आलेले होते. या सोसायटीमध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये आमच्या मुलांसाठी खेळाचं मैदान आहे. त्यानंतर आमच्या इथं हे जे सांस्कृतिक भवन आम्ही निर्माण केलेलं आहे ते कमीत कमी रकमेमध्ये संस्थेच्या सभासदांना तसंच ज्या गरजू व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी म्हणून आम्ही कमी पैशामध्ये इथं लग्न लावण्यासाठीचा एक मोठा उपक्रम सुरू केलेला आहे. तर आमच्या सोसायटीमध्येच त्यावेळेस 1960-65 साली ज्यावेळेस शहर लांब होतं, त्यावेळेस महिला मंडळी रमामाता महिला मंडळाने स्वतःहून एक बालवाडी इथं विकसित केली, ती चालवली आणि त्यातून जे आज मुलं त्यानंतर शिक्षणासाठी पुढे गेली, ते आज मोठ्या पदावरती आज इथं त्यांचे कार्यरत आहेत. त्यांच्यानंतरची आत्ताची नंतरची पिढी जी आहे ती त्यांच्या या सर्वांच्या सहभागामुळं ती आज व्यवस्थित कालानुरूप आज एक आम्हाला एक चांगलं स्टॅबिलिटी मिळाली, एक स्थैर्य मिळालं, हे या घरांमुळं मिळालं. तसंच आमच्याकडं सिद्धार्थ मंडळ हे सामाजिक धार्मिक काम करण्यासाठीचं म्हणून मंडळ जे आहे, हे सर्व घरांना एकत्रित ठेवण्यासाठी जे सामाजिक कार्यक्रम करण्यासाठी हे सर्वांना एकत्रित घेत आहे. तर आमचं हे जे एक छोटं कुटुंब आहे 219 घरांचं, या सर्व घरांमध्ये या रमामाता महिला मंडळ असेल, सिद्धार्थ मंडळ असेल, या सर्वांच्या एकोप्यामुळं आम्ही आज एका मोठ्या घराच्या निमित्ताने आम्ही सर्वजण एकत्र येऊन हा साजरा करत असतो, सगळे सण साजरे करतो, जयंती साजरे करतो. तर हा जो अमृत महोत्सव आहे, हा अमृत महोत्सव आम्ही या दृष्टीने 75 वर्ष आमच्या या इतिहासाला घडत असताना ज्या ॲम्युनिशन फॅक्टरीचे आमचे कर्मचारी, आमचे जे पूर्वज होते, त्या सोसायटीच्या त्या ॲम्युनिशन फॅक्टरीच्याही आम्ही अधिकाऱ्यांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलेलं आहे. तर या अशा ज्या मागासवर्गीय गृहनिर्माण संस्था आहे याच्यातली ही सर्वात अग्रगणी संस्था असल्याकारणानं आज समाजाच्या ज्या आज आपले सामाजिक काम करणारे जे व्यक्ती आहेत त्या सर्वांनी या गोष्टीची दखल घ्यावी आणि या जो सोहळा आहे आमचा अमृत महोत्सवाचा, या निमित्ताने आपण या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहावे आणि या जो आज आपला सोसायटीने केलेली प्रगती आहे, याच प्रकारची प्रगती हा एक उदाहरण धरून आपण अन्य ठिकाणी पण याचे एक उदाहरण म्हणून आपण याचा एक वापर करावा किंवा तो उदाहरण म्हणून तो पुढं घेऊन जावं, ही आमची सर्वांची अपेक्षा आहे. तरी आपण या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहाल अशी आम्ही सर्वांच्या वतीने आपल्याला निवेदन देतो. आम्हाला तुम्ही याल या अपेक्षेने आम्ही तुमचं स्वागत करू. जय हिंद.